आज खुंटेवाडी ब्राह्मणवाड्याच्या जवळ जी वाडी आहे तिथं ऐंशी लक्ष रुपयाचा रस्त्याचं काम सुरू होत आहे. हे डांबरीकरणाचं रस्त्याचं काम पूर्ण होणार आहे, साधारण दोन महिन्यात हे काम पूर्ण होईल. याच्या आधीही या गावाला सभामंडपाचा निधी दिला आहे, आता परतही बिनविरोध ग्रामपंचायत आहे त्याचा निधी आपण देतोय. आणि शेजारीच दत्तवाडी, दत्तवाडीला पण सभामंडपाचं काम दिलेलं आहे. बाकी लाईटचं जे डी पी किंवा बाकीचे जे हे आहे हे पण आपण देतोय. आणि ब्राह्मणवाड्याचंही कॉन्क्रीटचं काम चालू आहे. आता काही दिवसात शिंदेवाडी आहे, शिंदेवाडीला पण आपण रस्त्याचं काम सुरू करणार आहे. म्हणजे समाज मंदिराचं पण काम आपण हे करतोय.
समाज मंदिर.
आणि ब्राह्मणवाड्यात तर मोठं सभामंडप, जाधववाडीला सभामंडप, म्हणजे मला वाटतं सगळ्याच तालुक्यामध्ये सगळीकडं कामाला खूप सगळी चालू आहेत. मधी माझे दोन वर्ष करोनाच्या काळामध्ये वाया गेले आणि एक वर्ष मी सरकारच्या बाहेर होतो, म्हणजे मला खरं तर दीड पावणे दोन वर्षच कामाला भेटली. पण तरी त्याच्यामध्ये मी खात्रीशीर सांगतो की मागच्या चाळीस वर्षाची तुलना माझ्या कामाबरोबर होऊ शकेल असं सगळं काम मी करतोय. आणि तुम्ही सगळेजण माझ्यावरती जो प्रेम करतायत, जो पाठिंबा देताय, मनापासून तुमचं धन्यवाद. तुमच्या सेवेत कुठेही कमी पडणार नाही हा शब्द देतो आणि थांबतो. आज खुंटेवाडी ब्राह्मणवाड्याच्या जवळ जी वाडी आहे तिथं ऐंशी लक्ष रुपयाचा रस्त्याचं काम सुरू होत आहे. हे डांबरीकरणाचं रस्त्याचं काम पूर्ण होणार आहे, साधारण दोन महिन्यात हे काम पूर्ण होईल. याच्या आधीही या गावाला सभामंडपाचा निधी दिला आहे, आता परतही बिनविरोध ग्रामपंचायत आहे त्याचा निधी आपण देतोय. आणि शेजारीच दत्तवाडी, दत्तवाडीला पण सभामंडपाचं काम दिलेलं आहे. बाकी लाईटचं जे डी पी किंवा बाकीचे जे हे आहे हे पण आपण देतोय. आणि ब्राह्मणवाड्याचंही कॉन्क्रीटचं काम चालू आहे. आता काही दिवसात शिंदेवाडी आहे, शिंदेवाडीला पण आपण रस्त्याचं काम सुरू करणार आहे. म्हणजे समाज मंदिराचं पण काम आपण हे करतोय.
समाज मंदिर.
आणि ब्राह्मणवाड्यात तर मोठं सभामंडप, जाधववाडीला सभामंडप, म्हणजे मला वाटतं सगळ्याच तालुक्यामध्ये सगळीकडं कामाला खूप सगळी चालू आहेत. मधी माझे दोन वर्ष करोनाच्या काळामध्ये वाया गेले आणि एक वर्ष मी सरकारच्या बाहेर होतो, म्हणजे मला खरं तर दीड पावणे दोन वर्षच कामाला भेटली. पण तरी त्याच्यामध्ये मी खात्रीशीर सांगतो की मागच्या चाळीस वर्षाची तुलना माझ्या कामाबरोबर होऊ शकेल असं सगळं काम मी करतोय. आणि तुम्ही सगळेजण माझ्यावरती जो प्रेम करतायत, जो पाठिंबा देताय, मनापासून तुमचं धन्यवाद. तुमच्या सेवेत कुठेही कमी पडणार नाही हा शब्द देतो आणि थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.